तर पुणे ते शिरूर प्रवास करून आम्ही आता इथं आलेलो आहेत बघा. निर्मल प्लाझामध्ये ना हे शॉप आहे आणि साहेबांनी इथं तिकडं नागालँडला गणपती उत्सव साजरा करायचा आहे म्हणून टी शर्ट बनवायला टाकलेले आहेत. तर ते टी शर्ट आम्ही घ्यायला इथं आलेलो आहे. तर टी शर्ट काय तयार झालेले नाही आहे. त्यांनी परत आम्हाला 2 तासांनी या म्हणून सांगितले. बस सगळी काही कामं होती ती सगळी कामं करून आलो, पण टी शर्ट काय तयार काय भेटले नाही. आता परत चक्कर होईल किंवा कुणीतरी पाठवून दिला आता गावावरून ते टी शर्ट.
आपलं लवकर
मग शेवटी आम्ही संध्याकाळचं निघालो बघा.
ते रामलिंग आहे, रामलिंग देवस्थान.
तर हे आहे रामलिंग आणि रामलिंगमध्ये महादेवाचं खूप मोठं मंदिर आहे बरं का हे.
इथं राम सगळीकडे पाऊस झालाय बघा, चांगला पाऊस झालाय जोरात.
इथं राम येऊन गेलेले आहेत आणि असा पाऊस झाला होता, खूप पाऊस झाला होता. सगळीकडे रस्त्याकडे पाणी पाणीच होतं रस्त्याला. आणि मग आम्ही एका ठिकाणी थांबलो पण होतो, मस्त चहा पिलो, पण चहाला काही टेस्ट नव्हती. हे 3 बंगले आहेत ना मला खूप आवडतात, एकामागे एकच आहे. 3 भावांचे बंगले आहेत पण एकसारखे आहेत आणि खूप छान वाटतं बरं का ते बंगले पाहायला.
मस्त पाऊस झालेला आहे, ओलं ओलं झालेलं आहे. निघालोय घरी आता, खूप उशीर झालाय आम्हाला. दिवसभर आम्हाला काम झाले नाही. कुठं काय कुठं काय, साहेबांना सामान घ्यायचं होतं, उशीर झाला का लवकर दाखव. नव्या डोंगर म्हणतात ना याला. तुम्हाला नेहमी आठवण होती ना यायची. लयच कुत्रे झाले ते. इथं नर्सरी आहे. कसं आहे गावचं वातावरण, एकदम मस्त वातावरण आहे. आणि इथं बघा हॉटेल अन्नापूर, हे इथं ज्वारी गेलेली आहे जनावरांना. हा हॉटेल अन्नापूरमध्ये ना फक्त मासवड्या मिळतात बरं का. पावसामुळे सगळीकडे असं हिरवगार झालेलं आहे बघा मस्त. आम्ही पण थोडंसं भिजलो, एका ठिकाणी थांबलो, मग चहा पिलो हॉटेलमध्ये. चहा पण काय एवढा टेस्टी नव्हता, अजिबात टेस्टी नव्हता, असा वेगळाच लागत होता. म्हणजे असं बराच वेळ बनवून ठेवलेला, त्याच्यामुळे त्याला टेस्टच नव्हती अजिबात. इलायचीचा येत होता स्वाद, पण टेस्ट पाहिजे ती टेस्ट नव्हती का हो. तेच ना बनवून ठेवतात आणि पिणाऱ्याला पण चांगलं वाटलं पाहिजे ना. आलोय बघा आम्ही घरी आमच्या. आता कसं आहे नारळाच्या झाडाची एंट्री बघा, दोन्ही पण दोन नारळ आहेत. इथं वडाचं झाड आहे. हे आंब्याचं झाड मस्त झालंय, चिंचचं पण. कोंबड्या चरतायत तिकडं.
अरे खरोखर रोशन हप्त्यात दिवा आले का?
आमच्या आत्या आत्या आमच्या नवीन साडी घालून येत आज. काय आत्या नवीन साडी घातली? कधी घेतली ही साडी? अयो राजूभाऊ आला, राजूभाऊ आला, राजूभाऊ आला. हं राजूभाऊ आला उड्या मारीत मारीत. द्या काढून ते लाडूसाठी आलाय तिथं तुमच्याजवळ. राजा लाडू खायचा बरे, खायचा बघा लाडूच पाहिजे.
काय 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 पाहिजे?
लाडू द्या, लाडू द्या. गोड तर किती आवडते आहे ना राजू? राजू आहे तुला एक नाही देत रे.
पोळ्या केल्या होय काय? पोळ्या केल्या तो ते टाकले, तो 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 टाकले तिथं, ते बघ,
हो काय एवढी उडसा दिलाय. खाली बघ राजा, खाली तो तिकडं तिकडं तिकडं.
ते बघ ना, ते बघ.
त्याला एक लाडू द्यायला होता माहिती का?
अजून देऊ का?
इकडं रोशन आणि ती कांदा भरतात.
इकडे
हा रोशन काय करतो?
जा ना पुढं, काय करतो?
नाही का बरं?
का
मला नाही सांगता येणार, मला नाही सांगता येत.
राजाचा काढ.
राजाचा गळा, राजा कसा बसला.
ते पहिल्या मोबाईल मध्ये दिसत होत.
पुरणपोळ्याचं सुरुवात झाली बरं का. पुरणपोळी करायला आता आमची झाल्या तर पण अर्धे.
ये
तेव्हा पुढे व्हिडिओ चालू झालाय आमचा.
राजा येऊन बसला.
हे आमच्या ननंदबाई इथं हे देतात, पुरण भरून देतात आणि मी लाटायला आहे, आत्या भाजायला आहे.
ते पहिलं दिसत होतं बाई मला, पण ते आता नाही दिसत. ते मोबाईल बदललाय ना म्या,
गॅस काय एवढा असा चालायला लागला, संपला की काय?
मोबाईल बदलला ना म्या, त्याच्यामुळे मला त्याच्यात होत.